राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांचा राहुरी तालुक्यात झंझावात दौरा संपन्न झालाय. राहुरी मतदारसंघातील विद्यमान लोकप्रतिनिधींना मंत्रिपदाची संधी मिळाली. त्यांच्या सत्तेच्या काळात जिल्ह्याला तीन मंत्री मिळाले. असं असतानाही त्यांनी मतदारसंघात केलेली विकासकामं दाखवून द्यावी. राहुरीत साधं उपजिल्हा रुग्णालय देखील सुरू करता आलं नाही. महायुती सरकार आल्यानंतर एकट्या राहुरी तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे एकशे चार कोटी रुपये मिळाले. कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येकी दहा कोटी रुपये मिळाले. लाडकी बहीण योजनेतून नव्वद हजार महिलांच्या खात्यावर चौतीस कोटी रुपये जमा झाले. या सर्व योजनांचा लाभ कोणाच्याही चिठ्ठीशिवाय संबंधितांच्या बँक खात्यात जमा झाला. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी या मतदारसंघात केलेली विकास कामे आणि महायुती सरकारची दमदार कामगिरी यामुळे कर्डिले यांच्या विजयावर निकालाआधीच शिक्कामोर्तब झालंय. विजयाची औपचारिक घोषणा बाकी आहे, असं प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी केले. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुती उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी राहुरी तालुक्यात झंझावाती दौरा करीत बारागाव नांदूर, ब्राह्मणी, सोनेगाव सात्रळ येथे जाहीर सभा घेत मतदारांशी संवाद साधला. राहुरी येथे vikhe पाटील यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यावेळी उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, विक्रम तांबे, सुरेश बानकर, उदयसिंह पाटील, धनराज गाडे, devendra लांबे, प्रभाकर हापसे, माधव ढोकणे, सुरेंद्र थोरात, तानाजी ढसाळ, भास्कर गाडे, राजू शेटे, आर आर तनपुरे, अण्णासाहेब बाचकर, दीपक पवार, साहेबराव गाडे, शिवाजी सागर, तानाजी गुंड, मीरा घाडगे, सुभाष गायकवाड उपस्थित होते.
पुढे बोलताना मंत्री vikhe Patil म्हणाले, सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पक्षातीलच महिला देखील आता त्यांचं ऐकणार नसून त्या महायुतीच्या उमेदवारालाच मतदान करतील. कोविड काळात जनतेला मदतीची गरज होती तेव्हा या जिल्ह्यातील तीन मंत्री कुठं होते? पंतप्रधान नरेंद्र modi यांनी ऐंशी टक्के नागरिकांना मोफत धान्य देण्याचं काम केलंय. सन दोन हजार एकोणतीस पर्यंत ही योजना चालू राहणार आहे. आता मी राहुरी शहरात दोनशे कोटींचे रुग्णालय सरकारच्या माध्यमातून सुरू करणार आहे. आमचं सरकार केंद्रात असून आता राज्यातही परत येणार आहे. त्यामुळे निधीची कमतरता कमी पडू दिली जाणार नाही. बारागाव नांदूर येथील शेतकऱ्यांना एक रुपया पीक विमा पोटी दोन कोटी रुपये मिळाले आहे. देशाचे नेते म्हणणाऱ्या शरद पवारांनी निळवंडे धरणाचे चार वेळा भूमिपूजन केलं, मात्र त्याचं खरं काम पंतप्रधान modi यांच्या कार्यकाळात सुरू झालं. शरद पवार यांनी आपल्या नगर जिल्ह्याला उद्ध्वस्त करण्याचं काम केलंय. त्यांच्या काळात कुकडीचं काम दहा वर्षात फक्त चार किलोमीटर झालं होतं. मात्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांनी साडेचार वर्षात सत्तर किलोमीटरचं काम पूर्ण केलं. शरद पवार यांचं नगर जिल्ह्यासाठी काय योगदान आहे हे त्यांना विचारलं पाहिजे. तसेच उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी इथपर्यंतच मर्यादित राहून घरात स्वतःला कोंडून घेतलं होतं, असं vikhe Patil म्हणाले. तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले म्हणाले, मी नेहमीच विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असतो. दोन हजार एकोणीसला पराभव झाला तरी मी थांबलो नाही. तनपुरे कुटुंबियांनी राहुरी साखर कारखाना, सूतगिरणी, विद्यापीठ अशा अनेक संस्थांचं वाटोळं केलंय. त्यामुळे राहुरीच्या विकासावर मोठा परिणाम झालाय. आदिवासी मंत्री असतानाही तालुक्यातील आदिवासी समाजाचे प्रश्न ते मार्गी लावू शकले नाही. तनपुरे हे दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेण्याचं काम करतात. महाविकास आघाडीचं जेव्हा राज्यात सरकार होतं तेव्हा कधीच दूध धंद्याला अनुदान दिलं नाही. मात्र पालकमंत्री vikhe Patil यांनी प्रति लिटर सात रुपये अनुदान दिलं. शहरातील एस टी डेपोचं काम मार्गी लावलं, असं त्यांनी सांगितलं. तर मी राहुरी मतदारसंघात यंदाची निवडणूक लढवू नये याकरिता माजी मंत्री जयंत पाटील यांनी मला गुन्हे मागे घेण्याची ऑफर दिली होती, मात्र मी ती अमान्य केली. कारण काहीच न करता यांनीच माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत. मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न यांनी केलाय, मात्र मी जनतेच्या आशीर्वादामुळेच राजकारणात आहे, असं कर्डिले म्हणाले. राहुरी सहकारी साखर कारखान्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव होतं ते हातोड्यानं तोडून काढलं आणि तनपुरे यांनी आपल्या आजोबांचं नाव कारखान्याला दिलं. त्यांचे आजोबा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापेक्षा मोठे आहेत का? वांबोरी येथील कारखान्यात काय चाललंय हे मला माहीत आहे. सरकार आल्यानंतर याची चौकशी लावली जाईल. तनपुरे यांच्या पायाखालची वाळू आता सरकली आहे, असं देखील कर्डिले म्हणालेत. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Rahuri.